Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यात भाजपच्या गोटात अतिशय नाट्यमय घडामोडी घडताना बघायला मिळाल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांना नडणाऱ्या अमोल बालवडकर यांच्या पक्षाने पत्ता कट केला आहे. अमोल बालवडकर यांना पुणे महापालिका निवडणूक लढवायची होती. ते भाजपमध्ये इच्छुक उमेदवार होते, पण त्यांना पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही. त्यांच्याऐवजी लहू बालवडकर यांना भारतीय जनता पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना नडल्यामुळे अमोल बालवडकर यांना हा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. अमोल बालवडकर यांनी हार मानली नाही. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अजित पवार यांनी त्यांना पुणे महापालिका निवडणुकीसाठी तिकीटही दिलं. त्यामुळे अमोल बालवडकर खुश झाले. त्यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाल्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
हा निर्णय राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी केलेला आहे. अपरिहार्य कारणामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतोय आणि अशा माझ्या वाईट काळामध्ये माननीय अजितदादांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला ज्या मी पक्षामध्ये दहा वर्ष तन मन धन लावून काम केलं त्या पक्षातून मला अपमानास्पद वागणूक देऊन मला त्या ठिकाणी आज डावलण्यात आलं. मागच्या दोन हजार सतराच्या टर्मला मी पुणे शहरामध्ये क्रमांक दोनच्या मताधिक्याने निवडून आलो होतो आणि गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या कामाचा आलेख आपणा सर्वांना, माझ्या जनतेला माहिती आहे. पण राजकारणामध्ये आता अनेक डाव असतात, त्यातला एक डाव माझ्यावरती पडलेला आहे. पण मी असा ढोबीपाछाट देणार यांना की ते शंभर टक्के असा प्रकार पुढील काळामध्ये कोणासोबत करणार नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.